आज आहे संकट चतुर्थी आणि हा आपल्या गणेश भक्तांच्यासाठी अतिशय खास दिवस आहे. आणि आजचा चंद्रोदय हा नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी होणार आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या थोडाफार फरकाने चंद्रोदय हा होत असतो. कॅलेंडरवरती तसं दिलेलं असते, तसं तुम बघून आपल्याला चंद्रोदय झाल्याच्या नंतर चंद्राची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला पारणे करायचे आहे. परंतु संकट चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टी ह्या अतिशय महत्त्वाच्या असतात आणि त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, कारण की त्या गोष्टी जर का आपण केल्या नाही तर आपण जे काही व्रत करत असतो, म्हणजे दिवसभर आपण उपवास पकडतो, व्रत अगदी मनोभावे करतो, परंतु काही गोष्टी जर का आपण पाळल्या नाही तर आपल्याला त्याचं फळ हे व्रताचं मिळत नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की संकट चतुर्थीच्या दिवशी आपण कुठल्या गोष्टी पाळायच्या आहेत, कुठल्या नियमांचं पालन करून आपण संकट चतुर्थीचं व्रत हे करायचं आहे. तर आज आहे संकट चतुर्थी आणि समर्थांनी तसं म्हटलंच आहे की कलो चंडो विनायको, म्हणजे ज्या आत्ताच्या काळामध्ये हे गणेश भक्त खूप वाढले आहेत, लोकांना कळलं आहे की जर का आपण देवाची सेवा केली नाही तर आपल्याला मनशांतीही मिळणार नाही. त्यामुळे खूप जण लोक देवाची सेवा करतात, चतुर्थीचं व्रत करतात, आपापल्या इष्टदेव जे असतात त्यांना ते भजतात, पूजा करतात. मंदिरात गेल्याशिवाय समाधान मिळत नाही. आजकालच्या लोकांना तेच देखील पटलं आहे की आपण मंदिरात जर गेलो तिथे आपल्याला मनशांती मिळते. त्यामुळे खूप जण भगवंत भक्तीला लागले आणि ती अतिशय चांगली गोष्ट आहे की खूप जण देवाची सेवा हे करतायत. तर संकट चतुर्थीचं व्रत हे जे असते त्यामध्ये सर्वात अगोदर आपण सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आपण जी काही पूजा करतो आपली नॉर्मल दिवसभरातली ती करायची आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी जेव्हा होते तेव्हा गणपतीला अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा, त्यासोबतच पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. म्हणजे पाण्याने अगोदर अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर या पाच वस्तू घ्यायच्या आणि त्याने अभिषेक करायचा. त्याने अभिषेक केल्याच्या नंतर परत पाण्याने अभिषेक करायचा, कारण ती कुठल्या जरी वस्तूने तुम्ही अभिषेक करा केला म्हणजे दुधाने, दह्याने, मधाने, तर त्यानंतर पाण्याने अभिषेक हा करणं जरुरी असते. त्यानंतर शेवटी परत पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर एकवीस दुर्वाची जी जुडी असते ती गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे, कारण गणपतींना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत आणि दुर्वा ह्या थंड असतात, त्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वाची जुडी ही अर्पण करायची आहे. आणि एक मोदक करायचे आहे. मोदक देखील गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. महिन्याची जी संकट चतुर्थी असते त्यावेळेस मोदक हे आवर्जून केले पाहिजे आणि एकवीस मोदक हे करायचे आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, धूप, दीप, फुले अर्पण करायचे आहेत, आरती करायची आहे. गणपती बाप्पाची आरती देखील ही संध्याकाळच्या वेळी करण्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगते की संध्याकाळी सूर्यास्त झाल्याच्या नंतर आपल्याला अशी पूजा करायची असते आणि त्यानंतर चंद्रोदय जेव्हा होईल तेव्हा चंद्राची पूजा करून पारणे करायची असते. तेव्हाच आपलं संकट चतुर्थीचं जे काही व्रत असते ते पूर्ण होते. चतुर्थीचा उपवास आपण अशा प्रकारेच का करतो याबद्दलची पुराणामध्ये कथा आलेली आहे की चंद्रोदय झाल्याच्या नंतरच आपण संकट चतुर्थीचं व्रत हे का म्हणजे उपवास का सोडतो, पारणे आपण का करतो. तर पुराणामध्ये त्याची अशी कथा आली आहे की तिचे स्वरूप आहे ते चंद्राला कळलं नाही आणि चंद्राने गणपती बाप्पाची टवाळकी सुरू केली. त्यामुळे गणपती बाप्पांना राग आला आणि त्यांनी चंद्राला श्राप दिला.
की तुझं तोंड कोणीही बघणार नाही. त्यानंतर चंद्राने क्षमा याचना केली गणपती बाप्पाची आणि त्यानंतर गणपती बाप्पाने चंद्राला उपशाप दिला की गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझं तोंड कोणीही बघणार नाही, परंतु संकट चतुर्थीच्या दिवशी तुझं तोंड बघितल्याशिवाय व्रत हे पूर्ण होणार नाही. त्यामुळेच आपण जेव्हा संकट चतुर्थी असते तेव्हा गणपती बाप्पाचं पूजा केल्याच्या नंतर, चंद्राची पूजा केल्याच्या नंतरच पारणे करायचे असते आणि तेव्हाच आपलं व्रत हे पूर्ण होते. प्रकारेच आपल्याला चतुर्थीचं व्रत हे करायचं असते, कारण की तोच नियम आहे आणि तो नियमच आपण स्वतःला लावून घेतला पाहिजे की अशा प्रकारे पूजा करायची, म्हणजे दुर्वा अर्पण करायचे आहे गणपतीला, त्यासोबतच धूप दीप अर्पण करायचं आहे. मोदक हे गणपतीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मोदक देखील आपण या दिवशी करायचे आहे. खूप जण असे करतात की उपवास तर करतात परंतु मोदक करत नाही, परंतु मोदक एकवीस मोदक करायला काही वेळ लागत नाही. एकवीस मोदक करायचे, ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे, त्यानंतर आरती करायची आणि त्यानंतर चंद्राची पूजा करायची. तर अशा प्रकारेच गणपतीचं जर का आपण व्रत केलं संकट चतुर्थीचं, आणि त्यामध्ये अजून एक तुम्ही ॲडिशन करू शकता की संकट चतुर्थीची व्रताची एक पोथी येते, ती देखील अगदी छोटी असते, ती देखील तुम्ही वाचत चला, कारण त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी दिलेल्या आहेत. तर ती छोटी पोथी देखील तुम्ही तुमच्याकडे जर नसेल तर ती देखील आणून घ्या. आणि म्हणजे भरपूर जणांना हे म्हणजे माहीत नाही की संकट चतुर्थी व्रताची पोथी मिळते, तर संकट चतुर्थीच्या व्रताची पोथी मिळते, तुम्ही ती घेऊन या. अगदी छोटी पोथी आहे आणि वाचायलाही खूप वेळ लागत नाही. तर आरती करायची आणि त्यानंतर चंद्राची पूजा करून पारणे करायची. तर अशा प्रकारे आपल्याला संकट चतुर्थीच्या दिवशी गणपतीचं व्रत हे करायचं असते, तेव्हाच आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळते. आज आजकालच्या फास्ट लाईफमध्ये असं होते की काही गोष्टी आपल्याच्यानं सुटून जातात, पण आपण महिन्यातून एक दिवस तर नक्कीच काढायला पाहिजे की आपण जर व्रत करतो आहे तर आपण ते नियमांचं पालन करूनच त्या व्रताची पूर्तताही झाली पाहिजे, कारण काहीच वेळ लागत नाही. या सगळ्या प्रोसेसमध्ये फक्त एक अर्धा तास लागतो आणि आपण जर का मनोभावे देवाची सेवा करतो आहे तर मग आपण मनोभावे ती गोष्ट पूर्णही केली पाहिजे. त्यासोबतच तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा देखील एक माळ जप करू शकता. एक माळ घ्यायलाही काहीच वेळ लागत नाही, किंवा चालता बोलता जर तुम्हाला बसून करायचं नसेल तर तुम्ही काही काम करत असताना देखील चालता बोलता देखील एक माळ गणपतीचीही घेऊ शकता. ओम ग गणपते नमः. काम करत असताना काहीही हरकत नाही, आपण आपलं काम करत राहायचं आणि मुखाने नामस्मरण चालू ठेवायचं, यालासुद्धा काही हरकत नाही. आणि जेव्हा आपण कुठलीही गोष्ट करतो, म्हणजे आपण उपवास करतो किंवा काही करतो, तर असं होते आपल्याला की थोडं थकल्यासारखं होते, पण आपण ह्या ज्या गोष्टी जर का मनातून केल्या तर आपल्याला काहीच थकवा हा राहत नाही. तुम्ही उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टी जर समजा खायच्या असतील, कोणी कोणी असतं देखील की मिठाचं खात नाही चतुर्थीच्या दिवशी, परंतु तुम्हाला जसं सहन होईल त्याप्रमाणे तुम्ही उपवास हा करू शकता, त्याप्रमाणे तुम्ही पदार्थ देखील खाऊ शकता, कारण आपलं शरीर देखील महत्त्वाचं आहे. जर काही गोष्टी आपल्या शरीराला जर सहन होत नसतील तर अतिरेक करण्यात देखील काही अर्थ नसतो. म्हणजे भोळा भाव आणि देवा मला पाव याप्रमाणेच आपण आपलं पाहायचं आहे की आपल्या शरीराला काय सहन होते त्यानुसार आपण उपवास करायचा, पदार्थ खायचे आणि आपली भक्ती महत्त्वाची आहे. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे आणि तो भक्तीच बघतो की याची भक्ती त्या प्रकारची आहे, त्यानुसारच आपल्याला ते फळ मिळत असते. त्यामुळे गणपतीची जर तुम्ही संकष्टीचं व्रत करत असाल तर अशा प्रकारेच करा, कारण अशा प्रकारे केल्यामुळेच व्रताचं फळ हे मिळत असते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जर तुम्हाला आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.